हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. बघता क्षणी खावा असा ताजा वाटाण्याचा भात. तर कुकर तापत ठेवूया. 1.5 चमचा तेल टाकून घेत आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि लसूण, दालचिनी, लवंग, मिरे आणि तमालपत्र, चिमूटभर हिंग, कोथिंबीर छान अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे देठासहित. त्यामध्ये टाकून घेत आहे एक बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा मीठ टाकून घेत आहे चवीनुसार. कांदा पण परततोय चांगला व्यवस्थित. एक मोठा बटाटा घेतलाय तो टाकून घेत आहे. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला. आपल्या आवडीनुसार गरम मसाला टाकायचा आहे. जर समजा तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडासा मसाला टाकला तरी चालतो. यामध्ये मी हळदीचा वापर नाही केलेला. अशा प्रकारे आता आपण हे सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे तो टाकून घेत आहे. हे सगळं साहित्य छान परतून घेऊया. वाटीच्या प्रमाणानुसार 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, तर ते पण आता आपण टाकून घेऊया. तांदूळ चांगला परतून घेऊया.
साईडला पाणी पण उकळत आहे, तर मी आता ते पाणी त्यामध्ये टाकून घेत आहे. तांदूळ परतून झालाय, जास्त पण नाही तांदूळ परतवायचा आहे, थोडासाच. वाटीच्या प्रमाणानुसार मी 3 वाट्या पाणी टाकतेय. 1.5 वाटी तांदळासाठी 3 वाट्या पाणी. सगळं साहित्य छान एकत्र केलंय, तर त्यामध्ये मी साधारण छोट्या 2 चमचे तूप टाकून घेत आहे, त्यामुळे भाताची चव खूप छान लागते. एकत्र करूया पुन्हा. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस बंद करून घेऊया. कुकर गार झालाय, तर बघूया भात कसा झालाय ते. कुकरमध्ये झटकीपट बनवा वाटाणा बटाटा भात. अशा प्रकारचा भात तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.